जयपाल टेबलाजवळ काहीतरी लिहित बसला होता. त्याने शोभाकडे पाहिलेही नाही. कदाचित आपण आल्याचं समजलं नसेल म्हणून जयपालने पाहिले नसावे असे वाटून शोभा म्हणाली, जयपाल, आता उषा आली होती. विलासची बायको उषा आली होती. जयपालाने वरती न पाहताच उत्तर केले, होय, येताना पाहिलं मी तिला. आपण जयपालासाठी किती भांडलो हे शोभाला त्याला सांगायचे होते, पण जयपालच्या बेफिकीर वर्तनाने तिच्या सर्व दुरुपायांवर पाणी पडले. पण जयपालच्या बेफिकीर वर्तनाने तिच्या सर्व उपायावर पाणी पडले. आली होती सांगायला की आमच्या बाजूची साक्ष घ्या म्हणून, शोभा म्हणाली. त्यासाठीच आली असेल, ताडलंच होतं मी तसं. मी सांगितलं, जी हकीकत घडली ती सांगेन, मग कुणाला लाभ हो की हानी हो. असंच उत्तर द्यायला हवं नाही का? पण मनात ठरवलं आहे, जर मला साक्षीला उभी केलीस तर सांगणार आहे. काय? की विलासांनी जयपालाला शिव्या द्यायला सुरुवात केली आणि विलासच जयपालाच्या अंगावर धावून गेले. त्यांचेच दात त्यांच्याच घशात घातले पाहिजेत. छे छे, ही खरी हकीकत होणार नाही. आणि खोटं का बोलणार तुम्ही? कशासाठी खोटं बोलता? तुम्हाला वाचवण्यासाठी. हां, सत्य माझी पाठराखण करील. आणि आता माझ्या डोक्यात एकच विचार सारखा घोळतो आहे की लोक म्हणत असतील की हा सत्याग्रही अन अचलेच्या नादाला कुठला लागला, असंच ना? बोलू नये, पण लोकांच्या दृष्टीने हे केव्हाही गौण दिसणारच. अचलेबद्दल काही नाही वाटत, पण लोक म्हणतील ह्यानं वकील काय दिला आणि साक्षी पुरावे काय गोळा करतो आहे. शोभा पुन्हा खजील झाली आणि म्हणाली, पण दुसऱ्यांनी खोटी फिर्याद केली तर बचावसुद्धा का नाही करायचा? पुढच्या तारखेला मीच होऊन कबूल करणार की मी विलासचा गळा पकडला होता आणि तो जर पळून गेला नसता तर रागाच्या भरात मी त्याला वेळी ठारही मारलं असतं. खरी हकीकत अशीच आहे. वा, चांगलाच विचार आहे. आणि तुम्ही तुरुंगात गेलात म्हणजे मागं कसं होणार? कुणाचं? कुणाचं म्हणजे माझं? मध्ये आवंढा गिळून शोभा म्हणाली. अन अचलेचं. तुमच्या तुम्ही दोघी समर्थ आहात स्वतःचं रक्षण करायला. काय होणार आहे? संस्थेच्या कार्यकारी मंडळानं काल ठरवलं आहे की माझ्या हातातून व्यवस्था काढून घ्यावी. हे आत्ताच माझ्या हाती त्यांचे लिखाण आलं, त्याचंच उत्तर लिहत होतो. असं? मग मला ही संस्था सोडावी लागणार म्हणायची. ते का म्हणून? तुम्ही इथून गेल्यावर संस्थेत कोण राहतो? शोभाबाई, आमच्यासारख्यांच्या नादावर दुसऱ्यांनी राहू नये. अहो मुळी बोलून चालून आम्ही चुकलेली गुरं कुठल्या तरी संस्थेच्या कोंडवाड्यात येऊन पडायची, तिथून कुठंतरी निघून जायची. आमच्या नाही पोटी ना पाठी, कुणी नाही मागं रडायला. सुकाणू तुटलेलं तारू बोलून चालून आमचं. तरंगेल तोवर तरंगेल आणि खडकावर आपटलं तरी पाहिजेच आहे. जीवनयात्रा लवकर संपेल.
शोभा गहिवरली. तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. थोड्या वेळाने घोगऱ्या आवाजात ती म्हणाली, मग खरंच का तुम्ही संस्था सोडणार? म्हणजे थट्टा वाटते का तुम्हाला? ह्या संस्थेला माझे पाय आज शेवटचेच लागले. उद्यापासून मी उंबरठाही ओलांडणार नाही. संस्थेचं हित मला पाहिलं पाहिजे. संस्थेच्या दृष्टीनं झालं हे प्रकरण बरोबर झालं नाही. गवगवा झाल्यानं संस्थेला कमीपणा आलाही आहे. माझी चूक मीच सुधारायला पाहिजे. अध्यक्षांनी ती सुधारली, योग्यच केले. इकडे किरात शोभेच्या घरी गेला होता. अचलेने त्याला पाहिले आणि ती आतल्या खोलीत बसून राहिली. शेवटी किरातानेच म्हटले, अचला, मी तुमची हकीकत मासिकातून छापणार आहे. एवढी वर्तमानपत्रातून हकीकत आल्यावर आणखीन पुन्हा काय ती छापायची जरूर? मी सगळी खरी हकीकत छापणार आहे. मर्जीस येईल तसं करा. मग मला सांगता का सगळी हकीकत? तुम्हाला खडानखडा माहीत आहे. ती सत्य हकीकत मात्र छापा, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि अजूनही तुम्हाला वाटतं का की सत्य हकीकत बाहेर येत नाही म्हणून? मी सांगते ना, परमेश्वराला डोळे आहेत. आपण माणसांनी छपवाछपवी केली तरी आपण माणसा माणसांना फसवू फार झालं तर, पण परमेश्वराला कसं फसवणार? असं बरं, मी काय जास्त बोलणार? सर्व बाजूंनी मी संकटात सापडले आहे. खरं म्हटलं तर माझ्यासारखीनं तोंडातून ब्रसुद्धा काढू नये. सगळं निमूटपणे गिळून जावं. पण जीव तडफडतो, तोंडावाटे शब्द निघून जातात. साप म्हणून तुम्ही भुई धोपटता आहात आणि मला मातीला मिळवलीत तर मी भुईलाच आता धोपटणार. किरात काही न बोलता निघून गेला. शोभा अगदी खिन्न होऊन घरी आली होती. किराताला अशावेळी भेटण्याचे तिच्या मनात नव्हते. किरात नसल्याचे पाहून तिला बरेच वाटले. अचलेकडे तिने पाहिले तो तिचा चेहरा लहान झालेला दिसला. डोळ्यातले अश्रू नुकतेच पुसलेले आढळले. खात्रीनं हिला जयपालांनी संस्था सोडल्याचं आपल्या आधी कळवलं आणि मी केवढी मूर्ख की जयपालाची आशा मी अजून मनात धरते, असे शोभेच्या मनात आले आणि पलंगावर अंग टाकून ती भिंतीकडे तोंड करून अश्रू गाळीत पडली. चहा करू का? डोकं का दुखतं आहे? असे जवळ येऊन अचलेने नम्रपणे विचारले. मला स्वस्थसुद्धा पडू देत नाही का? आर्त स्वरात एवढेच एक वाक्य शोभा बोलली. जास्तच रडू लागली आणि खजील झालेली अचला आतल्या घरात जाऊन कोपऱ्यात रडत बसली. विलासची फिर्याद पुराव्याच्या अभावी काढून टाकण्यात आली. शोभाची साक्ष झाली नाही. मॅजिस्ट्रेटने ठरावात विलासबद्दल बरीच विरुद्ध टीका केली होती आणि वनिता विश्राम संस्थेची प्रशंसा केली होती. परित्यक्तांना आश्रय देणाऱ्या संस्थेबद्दल दुष्ट नवऱ्यांना स्वाभाविकच वैषम्य वाटत असल्यामुळे केवळ माणसाचा सूड संस्थेवर घेण्यासाठी विलासने ही खोटी फिर्याद दाखल केली आहे असेही विधान केले होते.
शिवाय खोटी आणि त्रासदायक फौजदारी फिर्याद करून जयपालसारख्या प्रतिष्ठित गृहस्थाला विनाकारण त्रास दिला आणि संस्थेच्या कामात व्यत्यय आणला, यासाठी विलासकडून 200 रुपये जयपालास नुकसानी दाखल देण्याचा हुकूम मॅजिस्ट्रेटने केला. परंतु यापूर्वीच व्यवस्थापकांनी तातडीची सभा बोलावून जयपालचे वर्तन संस्थेच्या हिताला, नावाला आणि कार्याला विधायक आहे असे ठरवून त्याच्या हातातून चिटणीसाचे काम काढून घेण्याचा ठराव केला आणि तो ठराव मिळताच जयपालने आपल्या जागेची ताबेदारी दुसऱ्यास सोपवून दिली. विलासकडून आलेली नुकसानीची रक्कमही स्वतः न घेता त्याने संस्थेला दिली. मॅजिस्ट्रेटने अनुकूल ठराव केला. लोकांची सहानुभूती जयपाल यांच्याकडे जास्त झुकली आणि जयपालासारख्या कळकळीने कार्य करणाऱ्याला केवळ विलासच्या सांगण्यावरून कामावरून दूर केले याबद्दल संस्थेच्या चालकांना लोक दोष देऊ लागले. जयपालाने संस्था सोडताच अचलेची बाजू घेणारे संस्थेत कुणीच राहिले नाही. तिच्यामुळे संस्थेस कमीपणा आला. जयपालसारख्यांनाही तिने बिघडवले आणि संस्थेस पारखे केले हा तिच्यावरचा प्रवाद कायम राहिला. इतकेच नव्हे तर तो आणखीन दिवसेंदिवस वाढतही गेला. तिला सर्व शिक्षक वर्गांकडून त्रास होऊ लागला तरी तिने तो निमूटपणे सहन केला. अचला मात्र बदनामी व छळ निमूटपणाने सहन करीत होती, पण विलासला बदनामी सहन झाली नाही. विलासच्या फिर्यादीत विलासचे हिडीस मन, क्रूर वर्तन, सभ्यतेचे ढोंग आणि कुरूप संसारचित्र यांचा बाजारच जणू उघडा झाला होता. मॅजिस्ट्रेटने दिलेला निकाल वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झाला. विलास हा पुष्कळ दिवस सार्वजनिक चर्चेचा विषय होऊन राहिला. त्यामुळे बाहेर तोंड काढण्याची चोरी झाली. त्याचा राग अनिवार्य झाला आणि स्फोट होण्याची तो वाट पाहत होता. अचला रोज वनिता विश्राम शाळेत जात येत असे आणि ही गोष्टही त्याला खपेनाशी झाली. अचलेला शाळेतून काढून टाकण्याबद्दल वनिता विश्रामच्या संस्थेच्या अध्यक्षाकडून पुन्हा त्याने प्रयत्न केला, पण कर्मधर्म संयोगाने त्याच्या अगोदरच रावबहादुरांची आणि निकाल देणाऱ्या मॅजिस्ट्रेटची गाठ पडली होती. त्याने संस्थेची आणि जयपालाची प्रशंसा करून विलासची यथेच्छ निर्भत्सना केली होती आणि मॅजिस्ट्रेटजवळ रावबहादूर बोलूनही गेले होते की विलासचे यापुढे संस्थेत येणे जाणेही बंद करून टाकण्यात येईल. ही मुलाखत ताजी असतानाच विलासने अचलेला शाळेतून काढून टाकण्याबद्दल बोलणे काढले आणि रावबहादुरांचा नकार त्याला घ्यावा लागला. त्यामुळे विलास अचलेवर अधिकच संतापला. अचला एक दिवस सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास शाळेकडे जात होती. शाळेच्या समोर ती येते तो समोरून विलासची मोटार येऊन धडकली. त्यात विलास, ड्रायव्हर आणि उषा एवढी मंडळी बसली होती. अचलेला पाहताच विलास एकदम जागेवर उसळला आणि ओरडला, ती पहा, गाडी तिच्याजवळ उभी कर, मीच तिचा समाचार घेतो. शोफरने अचलेच्या जवळ गाडी उभी केली. विलास हातात टेनिस बॅट घेऊन बाहेर पडला आणि माझी बेअब्रू चालवली काय, कशी रस्त्यातून परत मिरवतेस तेच पाहतो, असे म्हणून त्याने अचलेला हातातील रॅकेटने झोडण्यास सुरुवात केली. अचला मदतीकरता सभोवार पाहत राहिली. येणाऱ्या जाणाऱ्यांचा घोळका भोवती जमा झाला. दोन गृहस्थ पुढे आले आणि पाठोपाठ एक पोलीस शिपाई पण आला. पकडा या गुलामाला, एक जण म्हणाला. पोलीस पुढे होऊन त्याने विलासचा हात धरला आणि म्हटले, थांबा, तुमचे नाव द्या. जमादार बाजूला व्हा, ही माझी बायको आहे, विलास म्हणाला. ही माझ्या इच्छेविरुद्ध घराच्या बाहेर भटकते. हिला मी मारणार आणि तुम्हाला मध्ये पडण्याचं कारण नाही. साहेब, हा रस्ता आहे. रस्त्यात रहदारीला अडथळा होण्यासारखं काही करू नका आणि बाई, तुम्ही आपल्या घरी जा, असे म्हणून शिपाई निघून गेला. कुठं जातेस? आता मला घरी जाण्याची घाई आहे म्हणून गय केली, पुन्हा दिसू तर दे तोंड, असे म्हणत विलास परत मोटारीत येऊन बसला. मोटार निघून गेली. अचला लोकांच्या घोळक्यातून जाण्याला वाट न मिळाल्यामुळे वेड्यासारखी मध्ये उभी राहिली. बरी खोड जिरवली. घरोघर असले खंबीर नवरे निघाले पाहिजेत, म्हणजे चट बायका वठणीवर येतील. पण नवरा झाला म्हणून काय झालं? त्याला आपल्या बायकोला मारण्याचा हक्क आहे का? अहो, हक्क असेल म्हणूनच शिपाई तसा निघून गेला ना. आणि ही बाई कसल्या वर्तनाची आहे? कशाबद्दल तिला नवऱ्यानं मारलं हे तरी आपल्याला कुठं माहीत आहे? आपल्याला तेवढं मारलेलं दिसतं, पण या बाईचं वर्तन आपल्याला दिसत नाही. अय्या, या बाईला किनी हिच्या नवऱ्याने मारलं. हिनं उगीच ऐकून घेतलं. माझ्यासारखीनं तर पायातली चप्पल काढून नवऱ्याचंच टाळकं सडकलं असतं. पाहिलं, कलियुग आहे कलियुग. असा प्रकार आणि रस्त्यावर कधी पाहिला नव्हता. नवरा बायको आहेत, भांडण मारझोड घरोघर व्हायचीच, पण ही सुधारणा पहा. अहो, जुने लोक अंधार कोठडीत कोंडून बायकोला मारीत, तर आता टिचून भर चौकात नवरा बायकोला झोडपतो. ही सुधारणा नाही का? सभोवार जमलेल्या लोकातून अशा संवादाची देवघेव चालली होती. जास्त तमाशा पाहायला मिळत नाही म्हणून निराश झालेली शाळेतील मुले हुर्यो हुर्यो अशा आरोळ्या मारून धावत सुटली. लोकांची पांगापांग झाली. अचला खालच्या मानेने शाळेच्या दरवाजाकडे चालू लागली. झालेल्या फजितीपुढे, ऐकलेल्या दुरुत्तरापुढे आणि बहुजन समाजाच्या बेफिकिरीपुढे झालेल्या माराचे दुःख तिला काहीच वाटले नाही. शाळेच्या दरवाजाशी शोभाबाई तिला भेटली. शोभाबाईच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता, पण आपली सहानुभूती मुद्दामच दाखवण्यासाठी ती अचलेला म्हणाली, अचलाबाई, मी केव्हाची दारात येऊन उभी आहे, तुम्ही पळून शाळेत याल म्हणून, म्हणजे इतका हा प्रकार झाला नसता.
शाळा थोडंच माझं रक्षण करणार आहे. आणि आजवर कुणाचं रक्षण होतं? अहो, आमच्यासारख्यांचा पाठीराखा परमेश्वर. अचलेने डोळ्यातील अश्रू पदराने टिपताना म्हटले. पण जयपाल असते तर धावून आले असते नाही? कुणाला ठाऊक. आणि जयपाल नव्हते ते एका अर्थी बरं झालं. का? ते धावून आले असते, मोठी मारामारी झाली असती आणि कोणाला तरी जबर दुखापत झाली असती. मग त्यात काय आहे? माझ्यासाठी मारामाऱ्या हे मला कसं पाहावेल? माझा छळ मी सोसायला तयार आहे. इतके बोलून अचला आपल्या वर्गाकडे निघून गेली. अचलेची होत असलेली विटंबना शोभा पाहत होती. शाळेतील गडी अचलेला सोडवण्यासाठी पुढे सरसावले, पण शोभेनेच त्यांना आपल्याला काय करायचं आहे कोणाच्या भानगडीत पडून, तुम्ही जाऊ नका असे सांगून परतवले होते. तिला आनंदाच्या आतून उकळ्या फुटत होत्या. अचलेच्या तोंडून जयपालाबद्दल काहीच विशेष निघाले नव्हते. या गोष्टीनेही तिला थोडेसे समाधानच वाटले. दुपारी नित्याप्रमाणे उषा शिकण्यासाठी म्हणून शाळेत आली. तिने शोभाबाईला एकीकडे बोलावून घेतले आणि म्हटले, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. सकाळच्या प्रकाराबद्दल होय? पण मी म्हणते रस्त्यात ही अशी मारामारी करणं बरोबर दिसत नाही. हिला तरी आमची बेअब्रू करण्यासाठी मुद्दाम येथे राहून रोज शाळेत जाणं येणं शोभतं का? सगळे लोक आम्हालाच नावं ठेवतात, पण म्हणतात ना, पुरुषांचं करणं दिसतं, बायकांचं वागणं दिसत नाही. मग तिनं करावं तरी काय? काय करावं म्हणजे? हे गाव सोडून वाटेल तिकडे मसनात सुद्धा जावं. एकदा समजलं की आपल्या पुरुषांना अमुक हे करणं आवडत नाही, मग बायकांनी तरी एवढा हट्ट काय म्हणून धरायचा? अहो, पण ही घरात नांदणाऱ्या बायकोची गोष्ट झाली. जिला नवरा नांदवीत नाही तिनं सुद्धा नवऱ्याला काय म्हणून भ्यायचं? नवऱ्याला नाही भ्यायचं तर मग मार खावा, आणि नवऱ्याला भ्यावं असं कोण म्हणतं? पण त्याच्या अब्रूला तरी बायकोनं जपलं पाहिजे ना. नवरा आपण होऊनच कोर्ट कचेऱ्यात जाऊन आपल्या अब्रूचे धिंडवडे मांडू लागला तर त्यात बायकोचा काय दोष? का नाही दोष? तिच्यामुळंच ना आम्हाला खाली पाहणं येतं. हिनं जर दुसरीकडे कुठं काळं केलं असतं तर हा एवढा मारामारीचा आणि फिर्यादीचा बखेडा होण्याचं काही कारण होतं? पण लोक मुळी खरं कारण पाहतच नाही आणि जो तो आमचाच दोष काढतो. विलासचा दोष तर खराच. संस्थेत येऊन जयपालांना अद्वा तद्वा बोलणं हे काही शोभलं नाही त्यांना. तुम्ही होय म्हणा नाहीतर नाही म्हणा, पण जाणताच आहात की जयपालाने इकडच्या अंगावर हात टाकला, हे तरी जयपालानं चांगलं केलं असं वाटतं का तुम्हाला? मला नाही बाई त्यातलं काही समजत. कशाला समजेल? आपल्या पायाशी आलं म्हणजे असेच कानावर हात ठेवावे लागतात.
जयपालांचा आणि तुमचा नुसता स्नेह तर तुम्ही एवढी बाजू उचलून धरता आणि मी ह्यांची चांगली लग्नाची बायको आहे. मला काहीच काय ह्यांच्याबद्दल वाटत नसेल. आज 8 आणि 8 दिवस बिलकुल चैन नाही इकडे. सारखे भ्रमिष्ठासारखे होऊन घरातल्या घरात खेपा घालीत असतात. बाहेर जायला यायला तोंडच राहिलं नाही. हा सगळा छळ निमूटपणानं सहन करावा लागतो. माझा जीव घाबरून गेला की डोकं वगैरे फिरलं तर? पण तिला आहे का काही? आणि बोलत नाही, बोलणार होते ते. तुम्ही म्हणाल ही बाई जास्त बोलते म्हणून. बोलण्याचं काय बाकी ठेवलं आहे? पण माझा संबंध काय? संबंध का नाही? जयपाल अचलेची कड घेऊन आमच्या विरुद्ध बोलतो आणि जयपालाला बरं वाटावं म्हणून तुम्ही तसंच आमच्याशी वागता. मी काय वागते बाई? तुम्हीच तिला थारा दिलात म्हणून तर आमच्या नाकावर टिच्चून ती इथं राहिली आहे. तुम्ही तिला घालवून दिलीत तर कोणी सुद्धा तिला दारात उभं करणार नाही. म्हणजे मी अचलेला घरातून घालवून द्यावं असं का तुमचं म्हणणं आहे? होय, आमचं दोघांचं. इकडचं खास सांगणं आहे आणि तो निरोप सांगायलाच मी आले आहे. पण माझा काय संबंध? हे बघा, तुम्ही मला आपल्या भानगडीत ओढू नका. आमच्या भानगडी सोडल्या तरी तुमचा तुम्ही काहीतरी विचार कराल की नाही? माझा विचार? होय, स्पष्टच बोलते. अचला आल्यापासून जयपालबद्दलचे सगळे तुमचे बेत ढासळले आणि अशा बाईला तुम्ही खुशाल आपल्या घरी ठेवता. शोभा काही बोलली नाही. तिने आपले दोन्ही ओठ दातात घट्ट आवळून धरले आणि हिरमुसली होऊन जमिनीकडे दृष्टी लावून ती उभी राहिली. उषेचा एक एक शब्द ऐकत असता तिच्या डोळ्यापुढून गेल्या काही महिन्यांचा स्वतःचा चरित्रपट झरझर निघून जात होता. निराशेची हुरहुर तिच्या हृदयात वाढू लागली आणि पश्चातापाचा दीर्घ निश्वास तिने सोडला. उषा शोभेकडे बारकाईने पाहत होती आणि थोडी थांबून ती पुढे म्हणाली, आसरा देणाऱ्याला सुद्धा जी नडली ती आम्हाला किती नडली असेल याचा विचार करा. शोभेने तिचे ते शब्द ऐकले नव्हते. ती विचारांच्या तंद्रीतून या शब्दांच्या आवाजाने एकदम खडबडून जागी झाली आणि म्हणाली, काय म्हणालात? कर्म, कर्म माझं. माझ्या सुखावर तर हिनं बिब्बा घातलाच, पण काही कारण नसताना तुमची आणि जयपालाची हिनं ताटातूट केली, तरी अजून तुमचे डोळे उघडत नाहीत. पण तुम्हाला डोळे असतील तर दिसेल ना? काय मला दिसत नाही? मुळीच दिसत नाही. धडधडीत अचला तुमच्या जयपालशी संसार करते आहे, तरी तुम्हाला काय करायचं आहे म्हणा? इकडे काही सरकार दरबार करणार आहेत, पण मीच म्हटलं शोभाबाईंना पहिल्यानं सांगून पाहते, नाहीतर ज्याची फळं ती भोगील. इतके बोलून उषा तिथून तणतणत निघून गेली. शोभेने तिच्याकडे पाहिलेही नाही. खरे म्हटले तर उषेकडे पाहण्याची तिला धैर्य झाले नाही. संध्याकाळी शोभा घरी आली. पाठोपाठ अचलाही आली. चहापाणी झाल्यावर शोभा किराताकडे जाण्यास निघाली. इतक्यात एक मवाल्यासारखा दिसणारा इसम शोभेच्या घरी आला आणि म्हणाला, शोभाबाई तुम्हीच ना? अचलाबाई तुमच्याकडेच राहतात ना? होय का?
मला त्यांना भेटायचं आहे. असे म्हणून त्या इसमाने खिशातून एक पाकीट बाहेर काढले आणि शोभाबाईच्या हाती ते देऊन म्हटले, हे आपल्याजवळ राहू द्या, मी जेवण झाल्यावर रात्री पुन्हा येईन. शोभा त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या डोक्यात तेवढ्या त्या क्षणात अनेक विचार आले, पण तिला सगळ्यात आश्चर्य वाटले असेल तर ह्याचेच की तो इसम उत्तराची वाट न पाहता झटकन निघून गेला. पाकीट उघडून पाहताच आत एक 10 रुपयांची नोट होती. हे पाहून तर शोभाबाईच्या आश्चर्याला पारावारच राहिला नाही. शोभाबाई, बसा ना, अशा कुठल्या मोठ्या घाईत आहात? किराताने शोभेला विचारले. मला की नाही आता बसायला वेळ नाही. मी आज एका बाबतीत तुमच्याशी शहानिशा करायला आले आहे. तुम्हाला वेळ आहे का? शोभा म्हणाली. हो हो, मला वाटेल तेवढा वेळ आहे. आपण पाहिजे तर ऑफिसच्या आतल्या खोलीत बसू. असे म्हणून किरात जागेवरून उठून आतल्या खोलीत आला. पाठोपाठ शोभा आली आणि तिने मधले दार आपण होऊनच लावून घेतले. किरात जवळच्या एका खोक्यावर बसला आणि शोभा कॉटवर जाऊन बसली. हं, बोला, काय काम आहे ते? किराताने विचारले. मला एका गोष्टीचा उलगडा करून घ्यायचा आहे. आज शाळेसमोर विलासने अचलेला भर रस्त्यात झोडपून काढलं आणि पाठोपाठ त्याची बायको आली होती आणि ती म्हणते, तुम्ही आपल्या इथे अचलेला कशाला ठेवून घेता? या अचलेला जयपालांच्या सांगण्यावरून मी आपल्या इथे राहू दिलं आणि माझ्या जीवाला उगीचच्या उगीच त्रास झाला आहे. पण तुम्ही तरी जयपालाचं ऐकता कशाला? विलासला तुम्ही वाईट म्हणा पाहिजे तर, कारण तुमची त्याची ओळख नाही म्हणून. पण मला तो नुकताच भेटला होता आणि तुम्हाला अचलेची पूर्वपीठिका माहीत नाही म्हणून. ज्याला तिची पूर्वपीठिका माहीत आहे त्याला तिच्याबद्दल यत्किंचितही कीव यायची नाही. असं तुम्हाला तरी माहीत आहे ना पूर्वीची हकीकत? माझ्या आयुष्याची तिनं स्मशानभूमी केली. माझ्या मनासारख्या गोष्टी झाल्या असत्या तसं नव्हे, पण ती आपल्या बोलल्याप्रमाणे वागली असती तर मी आज शिकून मोठ्या हुद्द्यावर चढलो असतो. पण आईबापांनी विलासाचा पैसा पाहिला आणि हिनं ऐन वेळेला मी आईबापांच्या विरुद्ध वागणार नाही असं सांगितलं आणि विलासशी लग्न केलं. मी शाळा सोडली आणि ह्या अशा भलत्या मार्गाला लागलो. खरंच का? हे तर मी नवीनच ऐकते आहे. आजपर्यंत सांगण्याची वेळच आली नाही. शोभाबाई स्पष्ट बोलतो, जयपालाचं तुमचं काय ठरलं आहे? कशाबद्दल? हे पहा, मी काय विचारतो आहे ते तुम्ही समजला आहात. काही सुद्धा ठरलं नाही. लोकांना उगीच भ्रम आहे. मी विधवा विवाह मंडळात जाते येते. जयपालाकडे संस्थेचे चिटणीस अधूनमधून येतात जातात, म्हणून लोकांनी आपलं वाटेल ते उठवलं आहे. चिटणीसांच्या जवळ जयपाल म्हणाले होते की केलाच तर पुनर्विवाह करीन. आम्ही दोघं वनिता विश्राम संस्थेत काम करीत होतो. ते माझ्याकडे येत जात होते. एवढाच काय तो आमचा संबंध. मला लोकांनी म्हटलं होतं की तू काय ते नक्की विचारून घे, पण आज विचारीन उद्या विचारीन अशात अचलाच येऊन मध्ये उभी राहिली.
अजूनही तुम्हाला जयपालाबद्दल आशा वाटत आहे ना? मग काय करू? अचला कशी असली तरी जयपाल तसे नाहीत. आणि मला तरी दुसरा काय मार्ग आहे? मला तरी दुसऱ्या कुणाबद्दल आशा वाटणार का बरं? तुम्हीच बघा, तुमचा तरी ठाम असा कुठे विचार आहे? माझं मासिक चालेल, पैसा मला मिळेल आणि पुढे आपण लग्नाचा विचार ठरवू, अशी तुमची बोलण्याची रीत. तर मी तरी काय समजावं? पण समजा आज आपण पुढचा विचार करायला बसलो तर? पण आज नको, मला की नाही आज सकाळपासून काही सुचत नाही. अचलेने सारखा माझा पिच्छा पुरवला आहे. जयपालाचा नाद सोडून द्या आणि अचलेला घरातून जायला सांगा, म्हणजे तिच्या त्रासातून सुटाल. आत्ताच तुम्ही म्हणालात ना की तुमचं आणि अचलीचं लग्नाचं ठरलं होतं म्हणून? तुमचं एकमेकांवर प्रेम होतं ना एकेकाळी? होय, पण त्याचा आता काय? मी विचार करीन. आगीतून निघून फुफाट्यात कशाला पडू? अचलेला घरातून घालवून देऊ म्हणता तुम्ही? समजा ती होऊन तुमच्याकडे राहायला आली तर तुम्ही ठेवून घ्याल का? तिच्या वडिलांच्या अन्नावर मी वाढलेला आहे. तिला मला नाही म्हणता यायचं नाही. मग प्रश्नच संपला म्हणायचा. बरं, जाते मी. असे म्हणून शोभा जाण्यास निघाली. किराताने दोन्ही हात पसरून तिची वाट अडवली आणि म्हटले, शोभा, अशी डोक्यात राग घालू नकोस. माझं तुझ्यावर खरं खरं. किरात, दूर व्हा, जाऊ द्या मला. असंच पुरुष बोलतात ना बायकांना फशी पाडतात. मला जाऊ द्या, माझी वाट सोडा, नाहीतर मी आता ओरडे ना. मला आज झिडकारता आहात, पण अशी एक वेळ येईल की माझ्या पाया पडत याल. जा जा, खुशाल निघून जा. किरात आपणहून बाजूला सरला. शोभा तिथून निघून गेली. शोभा मनात जो हेतू धरून किरातला भेटायला आली होती तो मुळीच साध्य न होता परत फिरली आणि आता तर तिच्या मनात एक नवीनच धास्ती वाटू लागली. किराताशी आज ती पुनर्विवाहाचं नक्की ठरवून टाकणार होती. जयपाल आणि किरात या दोघात तिची पसंती जरी जयपालाबद्दल निश्चित होती तरी अचलेच्या प्रकरणामुळे ती आता डळमळून गेली होती. म्हणून तिने आपल्या मनाने किराताचीच मागणी कबूल करण्याचे ठरवले होते. किराताच्या मनात जयपालाबद्दल हेवा वाटत असे हे ती जाणून होती आणि त्या मत्सराला आज यथास्थित पेटवून किराताकडून स्वतःचा कार्यभाग ती साधून घेणार होती. दुसऱ्या कोणत्याही हेतूमुळे नसले तरी केवळ जयपालावर सूड उगवण्यासाठी तरी किरात आपल्याशी लग्न करण्यास तयार होईल आणि आपणही केवळ जयपालाच्या अप्रामाणिकपणावर सूड घेण्यासाठी किराताशी पुनर्विवाह करण्याचे ठरवून टाकू अशा हेतूने ती आज किरातला भेटायला आली होती. पण अचलेची व किराताची एकमेकांशी ओळख होती, प्रेम होते आणि लग्नाचेही ठरले होते. ही गोष्ट कळताच तिचे डोके भणाणून गेले. जयपाल आपल्या हातातून ज्या कारणामुळे निसटला त्याच कारणामुळे किरातही लग्नानंतर निसटून जाईल या भीतीनेच विशेष करून किरातांनी आपण होऊन केलेली विनंती तिने अमान्य केली. संतापासंतापाने ती घरी आली. रस्त्याने येताना ती विचार करीत होती की अचलेचा काटा कसा काढावा. अचलेला कोणीकडून तरी आपल्या घरातून घालवून द्यावी म्हटले तर ती किरातकडे तरी जाईल, नाहीतर जयपाल तिला घेऊन कुठेतरी दूर निघून जातील अशी भीती तिला वाटू लागली. अलीकडे जयपालाने वनिता विश्राम संस्था सोडल्यापासून कुठेतरी परगावी जाण्याची भाषा सुरू केली होती. त्यामुळे तर तिची भीती जास्तच दृढ होऊ लागली. घराशी येऊन पोहोचते तो दाराशी 2-3 शिपाई, 4-5 लोक आणि कोणीतरी पोलीस अंमलदार इतके जण उभे असलेले दिसले. शोभा बुचकळ्यात पडली. ती थोडी थबकली. तितक्यात एक पोलीस शिपाई तिच्याजवळ आला आणि त्याने तिला विचारले, शोभाबाई मास्तरीन तुम्हीच ना? होय का? कुंटणखाना ठेवून अनितीचा व्यापार तुम्ही चालवता अशी तुमच्यावर फिर्याद आहे. तुमच्या घराची झडती घेण्यासाठी माणसे गोळा आहेत. शोभाबाईची बोबडीच वळली. इतक्यात मुख्य अंमलदार येऊन तिला म्हणाला, कोणी एका इसमाने संध्याकाळी तुम्हाला 10 रुपयाची नोट आणून दिली होती का? होय, माझ्या इथे एक अचला म्हणून बाई आहे, तिच्यासाठी त्यांनी ती दिली होती. मग तेवढी ती नोट रुजू केलीत म्हणजे झालं, दुसरी झडती घेण्याचं कारण नाही. बरं, असे म्हणून शोभा घरात आली आणि तिने ती नोट रुजू केली. रीतसर पंचनामे झाले. शोभा व अचला यांच्यावर पकड वॉरंटे बजावून त्यांना फरासखान्यात नेण्यात आले. जयपालाला ही बातमी समजताच तेवढ्या रात्री खटपट करून अचला आणि शोभा यांची मॅजिस्ट्रेटकडून जामिनावर सुटका त्यांनी करून घेतली. जयपाल अचला व शोभा यांना घरी घेऊन आला आणि म्हणाला, हे सगळं नाटक विलासनं केलं आहे. मला आत्ताच ही हकीकत समजली. त्याचा आपण बंदोबस्त करू. शोभा अपमानाने, संतापाने, मत्सराने चिडून गेली होती. पण अचलेच्या समोर तिला आपले मत बोलून दाखवण्याची इच्छा नव्हती. ती म्हणाली, जयपाल, मला तुमच्याशी काही बाबतीत बोलायचं आहे. बरं, मग आपण असं करू, गावाबाहेरच फिरायला जाऊ. चालेल.